Yes.
बोट येऊ दे नका. हा अंगठा.
Right, right.
चालते. नमस्कार, मी Dilip Ramjoge, माय लाईफस्टाईल या कंपनीमध्ये काम करू काम करतोय आणि आज हळदीचं या प्लॉटमध्ये आपण पाहण्यासाठी आलतो. मित्रांनो बघा, ऑलरेडी आपले ग्रेट डिस्ट्रीब्युटर शिवाजीराव माने साहेब यांच्या शेतामध्ये आलोत आणि यांनी दोन एकर हळदीसाठी आपले काही प्रोडक्ट्स वापरले होते, तर अ, खूप जबरदस्त एक नंबर रिझल्ट आलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांची अ, परस्पर आम्ही येऊन त्यांच्यासोबत संवाद कर करतोय की नेमकं त्यांना काय रिझल्ट भेटला आणि काय नाही भेटलं यावरती आम्ही थोडी चर्चा करेल. सर, तुमचा परिचय द्या.
मी शिवाजी बाबुराव माने.
सर, या प्लॉटमध्ये, या हळदीमध्ये किमान आपले प्रोडक्ट काय काय वापरले तुम्ही?
मी सुरुवातीला ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आणि दोन प्राय एम आय प्राऊड आणि एक स्टिकर यांची बीज प्रक्रिया करून लागवड केली.
हां हां ओके.
लागवड करून नंतर आपण ग्रो मॅजिकची एकदा ड्रिचिंग केली नंतर उगवल्यानंतर अं, आणि ओलिपची पण ड्रिचिंग केली ती.
बर. अच्छा.
एकदा ग्रो मॅजिक आणि बुरशीनाशकाची फवारणी केली एम आय प्राऊड.
येस.
आणि आता लास्टच्या टप्प्यात ग्रो मॅजिक दोन पुड्या आणि अं, म्हणजे याची सुद्धा ड्रिचिंग केली.
हां अच्छा.
हो, तर अशा प- आणि आजपर्यंत असा प्लॉट कधीच आलाच नाही.
अच्छा, क्या बात आहे.
हा. मी आता रासायनिक, पहिलं रासायनिक शेती करत होतो.
येस.
तुमच्या <laughs> सानिध्यामध्ये राहून अशा प्रकारचा आता रिझल्ट आला आपल्याला.
मित्रांनो, खरंच पाहायला गेलं तर रिझल्ट काय आहे हे हंड्रेड पर्सेंट आपण दाखवूया.
नंबर एक. त्याच्यावर रोग नाही, काहीच नाही.
बघा, या प्लॉटवरती तुम्हाला कसल्याही प्रकारचा रोग किंवा आळी, कोणत्याही प्रकारच्या बुरशीचा अं, लाल्या रोग हे असं काही दिसणार नाहीये. आणि जर तुम्ही खालून जर बघितला तर फुटव्याची संख्या एवढं जबरदस्त वाढलेली आहे. तर हालाकी या प्लॉटमध्ये खरंच सांगायला प्राऊडली वाटतं मित्रांनो, या प्रोडक्टची ताकद, या सिस्टमची ताकद. आज इंडिया ग्रो हा ब्रँड हा ब्रँड नसून एक गोल्डन ब्रँड झालेला आहे. तर आज सांगायचं एवढंच की या प्रोडक्टला पुरेपूर आज शेतकरी वापर करत आहेत, पुरेपूर याचा फायदा घेत आहेत.
सर, तिकडे दाखवा पुरी.
आणि मित्रांनो, या प्रोडक्टची जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जाऊन याचा पूर्ण मार्गदर्शन द्या, त्यांचा फायदा होऊ द्या. कारण आज बरेचसे शेतकरी मार्केटमध्ये अनेक प्रोडक्ट यूज करत आहेत, पण आपले जर प्रोडक्ट थोडेफार त्यांना वापरायला दिले, त्यांना रिझल्ट चांगला भेटला तर ॲक्च्युली रिझल्ट तर चांगला भेटणार आहे. पण याच प्रोडक्टच्या निमित्ताने आपली सेंद्रिय शेती प्लस आपल्या जमिनीची पूर्णपणे आपण काळजी घेऊ शकतो. चांगल तर अं, आज प्लॉट बघू शकता, ह्या पद्धतीने आम्ही पूर्ण डेव्हलप झालाय. तर खूप जबरदस्त एक्सलंट रिझल्ट आलेला आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा आणि शेतकऱ्यांना एक चांगली संधी द्या. Wish you all the best. Jai Hind, Jai Kisan, Jai India grow, Jai my life.